शाळा सुटनी का मना घरी येशी का तू बांडा बांडा खेवाले? मग इसू ना तुना घर खेवाले. ए, आपण बांडा बांडा किसूत. सोन्या, शाळा सुटनी का क्रिकेट खेवाले जासूत बर का आपण? मी नी येव रे बु क्रिकेट खेवाले तुना संगे. का बरे सोन्या, काय वय ना? बै ना, काय वय ना, काय वय ना, काय कर राय ना? बॅटिंग लईस नी पै जास ना घर तू. पहिले तुमनी बॅटिंग दिसू बो मी, चाली का? मग चाली ना, जासूत मग आपण खेवाले, दादानी मॅच लावसूत. सोन्या, आज मॅडम भलती कुम चढावशे बो आपले. मॅडम का ब कुम चढावशे आपले? अरे भुली गया का तू? अरे काल दिन आपण शाळा माई पैनी गई तुत का घर? ओ बबल्या टबल्या, तुम्ही ते पैना होता मग शाळा माई, तुले बी नी कुम चढाव का मॅडम? मन काय लयस तू, मले सवय शे मार खावानी, पण सोन्यानी आज लगून मार खायली शे. हा, ढोरेसले कशी सवय पडी जायल रास मार खावानी, तशी सवय पडी जायल शे तुले. <laughs> ओ मंग्या, नेमन राय रे तू, कवयस न मन नाव ली राय ना. बै ना, तोंड बी चांगलं नी शे आणि गोष्टी बी चांगल्या करस नी तो. तू ना आता ऐकिली रे नु मी, शाळा सुटू दे तू, मग तू ना करस मी कार्यक्रम. शाळा सुटानी काय वाट देखी राय ना, आतेच खिले ना दोन दोन हात, हुई जाय मोक्या. मैं झुकेगा नहीं साला. ए रे बबल्या, आता खिले मना संगे दोन दोन हात. तडेच थांब तू, येस मी बी, वाकेगा नहीं साला मैं भी. उनु रे मी, काय करशी रे तू रे? या दोन्ही बैले दररोज ना झगडा करतस. आपले काय करणं शे, जेना तुटी तेना गयमा पडी. मंग्या, गच्ची सोड मनी वाली. नाही सोडाव. मंग्या, तू गच्ची सोडी दे बर का मनी वाली. नाही सोडाव. काय करशी तू मन वाला रे? बै ना, ते देखूच लेले. वाई व वाई. लिशी का बबल्यानं नाव? बबल्या टबल्या, सोडी दे बर का तू. बै, तरी बी ऐकीन नाही रायना, आखो मले बबल्या टबल्या म्हणी रायना. माडी, मी गौ काम माई. बबल्या, ते म्हणे डोकी फिरी जायले, आते गया तू काम माई. मी गौ रे बो, <laughs> माडी, मम्मी. या ते पिक्चर ना हिरो नागत मारा माऱ्या कर रायनात. सोडी दे रे मंग्या, तेले जाऊ दे ना. <laughs> नाही रे सोन्या, येले भलतं हुई जायल शे. काल दिन मनावाला डब्बा सांडी टाकवते नी आणि पै गई तो. वा वा, काय पोरे शेतस, टाया वाजा येस ना साठे पोरे सोनी. मंग्या, मांगे काय देखी रायना, मनाकडे तोंड तान. मॅडम, या बबल्यानी मन नाव लीन तर पहिले. हाई शाळा शे का कुस्तीना आखाडा शे? चांगल्या कुस्त्या खेतस तुम्ही.
मॅडम, या मंग्यानी दखा कितलं मन तोंड सुजाडी टाकेल शे.
तुम्ही दोन्ही बी काही गुन्हा नी शेतस. काल दिन तुमना दोन्हीसना मायबाप शाळामा येवाले जुईजे. मॅडम, मना मायबापसनं तर शिक्षण पुरं हुई जायल शे, तेसनं काय काम शे शाळामा?
मॅडम, मी पप्पाले काय धाडावनी, मन पप्पानं शिक्षण पुरं हुई जायल शे. मम्मीना अपुरं शे, मम्मीले धाड देसू मी.
वा वा, <laughs> चांगली कॉमेडी करतस तुम्ही दोन्ही जण. तुमना दोन्हीसना मायबापसना जागे कंप्लेंट करानी शे मले. मॅडम, <laughs> असं नको करा हो मॅडम.
हा मॅडम, आते नी झगडा करा होता आम्ही.
आते सोडी राहिनो मी तुमले, असं पुढे वोवाले नी जुईजे बर का. Thank you madam, आते नी वोवाव.